या 24-25 या वर्षी गिरणा धरण हे 100% भरलेलं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये रब्बीसाठी आनंदाचं वातावरण आहे. परंतु या ठिकाणी 3-4 दिवसापासून गिरणा धरणाचा विसर्ग सुरू आहे आणि तो विसर्गामध्ये सोडण्यात आलेलं पाणी हे दहिगाव बंधाऱ्यातून कॅनलद्वारे जर सोडलं तर असलेल्या शेतकऱ्यांना, जवळपास असलेल्या शेतकऱ्यांना हा रब्बी हंगामाला फायदा होईल आणि विहिरीचं पर्क्युलेशन वाढेल. म्हणून आज या ठिकाणी धरणगावला उपविभागीय अधिकारी तुषार राजपूत साहेब यांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षामार्फत पदाधिकाऱ्यांमार्फत या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की आपल्याला जे विसर्गाचं पाणी आहे ते दहेगाव बंधाऱ्यातून कॅनलमध्ये सोडण्यात यावं.